व्यक्ती मान्यता दोन दिलेले आहेत एक मी थांबवलेली आहे आणि आलेले आहे तरी सुद्धा मध्ये शिक्षण अधिकारी पैसे मागत ते पैसे मागत मुख्याध्यापिका पैसे मागत तो दहा लाख रुपये मागतो तसे लेखी दिलेले कुपोषणाला स्वतः मुख्याध्यापिका आलेल्या ते बसणार तरी सुद्धा काही काय करत आणि ते आता नवीन त्यांनी प्रस्ताव दाखल केलेला आहे मीडियावर मीडिया मीडिया म्हणजे त्याला मी उद्या मी प्रेस बी घेतली होती त्या वर्षी मॅडम पण नव्हत्या आणि शिक्षण संचालक पण नव्हते शुक्रवारी आपण वरिष्ठ आहे तुम्ही मॅडमच्या खुर्शीवर बसलेल्या होत्या म्हणून मला वाटेल तुम्ही वरिष्ठ ये या विभागाचा डायरेक्टरला यांनी के संचालक सा पाल कर सा बायसे या चर्चा हुई तुम्हारी आर शिक्षण अधिकारी यांच्या विषयी चर्चा करा शिक्षण अधिकारी विशेष चर्चा केले आहे की माझ्या मुलाचे कनिष्ठ लिपिक या पदावर मान्यता भेटा साठी शिक्षण अधिकारी माध्यमिक मॅडम माध्याम, त्यांचा टेबल वर माझी फाइल असताना सुद्धा ते मंजुरी देण्यात येते त्यांनी कारण की या या ठिकांचा क्लार तावडे हा 10 लाख रुपये घेऊन दिल्यानंतरच ते पाठवीन नसता तुमचे नाव मंजूर करण्यात येईल अशी त्यांनी धमकी दिली तसे मी त्यांना सांगितले असतात वरिष्ठ आहे साहेब माझ्या या मुलाचे या विषयी तुम्ही देतोय माननीय शिक्षणाधिकारी म्हणून माझ्या मुलाच्या या प्रकरणावर कोणतीही सुनवाई घेत नाही किंवा पुढील तारीख देत नाही सद्री संस्थेसेक एम एम शेख यांनी हा प्रस्ताव पाठवला तसेच आज या तारखेला सुद्धा कोणतेही त्यांनी लेखी दिलेलं नाही की मी हा प्रस्ताव पाठवलेला नाही तरी सुद्धा फक्त एम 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 के देशमुख यांनी एक पत्र तयार केला त्यामध्ये सांगितलं की एम एम शेख याला मी फोन केला असता त्यांनी पुरवाडू इच्छित म्हणून हा प्रस्ताव मी पुढील तारखेपर्यंत रद्द करतो परंतु तोही पत्र आम्हाला भेटले शिक्षणाधिकारी त्यांच्या कार्यालयामध्ये बोलवलं होतं आणि मुख्याध्यापक पण होते मॅडम तर मॅडमला काय तुम्हाला काय आश्वासन दिलं त्यांनी लेखी दिलं का तोंडी दिलेलं आहे आज आम्हाला तसं तोंडी शिक्षणाधिकारी मॅडमने दिलेले आहे की शिक्षण उपसंचालक साहेब पी वी चव्हाण साहेब ते येणार आहे वाजता किंवा उद्यापर्यंत तुम्हाला लेखी स्वरूपात ठोस निर्णय देण्यात येईल काय माझ्या मुलाचा कनिष्ठ लिपिक या पदासाठी मान्यता मिळण्यासाठी प्रस्ताव दिलेला एक वर्ष झालेला आहे फक्त दहा लाख रुपयाची रिश्वत न दिल्यामुळे तो प्रस्ताव तावडे म्हणून इथे क्लार्क आहे त्याने थांबवलेला आहे आता तुम्हाला शिक्षण अधिकारी शिक्षण अधिकारी चर्चा केली तुम्हाला संभाषण केलेलं आहे ते आतापर्यंत समक्ष भेटलेले नाही लेखी पत्र वगैरे नाही त्यांनी काही लेखी पत्र दिलेलं नाही फक्त तो तोंडी आश्वासन दिले की उद्यापर्यंत तुमची जी पण मागणी येते लेखी स्वरूपात तुम्हाला पत्र स्वरूपात काढवण्यात येईल आणि पुढील सुनावणी ठेवण्यात येईल आज चर्चा नाही पुढची भूमिका हेच आहे की माझा मुलगा रिहान मलिक शेखर व माझे सर्व कुटुंब तेवीस तारखेला इथे बसणार आहे मुख्याध्यापिका त्या शाळेची मुख्याध्यापिका मॅडम यांच्या दालनासमोर समोर फरशीवर बसणार आहे ते आमच्या समोर नाही बसणार नाही उपशिक्षणाधिका तुम्ही विचारा त्यांना नाही शाळा बंद नाही शाळा सदरेल ठिकाणी चालू आहे आणि तिथेही चालू आहे आणि त्यामध्ये सर्व सर्व रेकॉर्ड हे योग्य त्या रिसे त्यांना लेखी स्वरूपात दिलेलं आहे सांगितलं शाळा मालकांनी विकलेली आहे आणि ते दुसऱ्याकडे स्थलांतरित झाली आहे ते, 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 ते तावडे म्हणून ते काय सांगतो की एक हादी म्हणून आहे त्याला तुम्ही शाळा विका त्यानंतर तुमच्या मुलखात मुलास आम्ही कनिष्ठ लिपिका पदाची मानत आलो शाळा कोणत्याही स्थरी स्थलांतरित झालेली नाही ज्या ठिकाणी होती त्याच ठिकाणी चालू आहे व आमच्या स्वतःच्या घरामध्ये शाळा चालू आहे आता काय अपेक्षा आहे शिक्षण अधिकारी शिक्षण अधिकाऱ्यांना हीच अपेक्षा आहे त्या ज्या खुर्चीवर बसलेल्या आहेत त्या पदाचा व त्या कायद्याचा त्यांनी दुरुपयोग करू नये सदैव शिक्षण अधिकारी यांनी नियमानुसार माझ्या मुलाशी कनिष्ठ लिपिक पदाशी वैयक्तिक मान्यता देण्यात यावी त्यामध्ये कोणतीही त्रुटी नाही आहे माझ्या मुलाचं नाव रेहान मलिक शेख हरो व सदरील जो व्यक्ती आहे तावळे म्हणून तोच हा सर्व प्रकार करत आहे आणि माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब आता ते आता जे उपमुख्यमंत्री झालेले त्यांचा नातेवाईक येतो सदरे शाळेवर त्यांचाच कब्जा आहे या शिक्षण अधिकारी माध्यमिक कार्यालय त्यांचाच कब्जा आहे दोन हजार एकवीस पासून आजही कार्यालय आहे माझ्या समक्ष तो आलेला नाहीये कारण की तो ड्युटी करत आहे शाळेवर सदरील शाळेची सदरील शाळेची उद्या माननीय हायकोर्टामध्ये तारीख एका क्लार्का विषयी त्याविषयी त्यांनी धमकी दिलेली आहे की तुम्ही तिथे जाऊ नका मुख्याध्यापकांना जर तुम्ही तिथं काय गेलं असाल तर तुम्हाला व तुमच्या तुम्हा कुटुंबाला जीवित ठार मानेल त्याविषयी मुख्याध्यापिका मॅडम उर्दू हायस्कूल हस्ती मिसिंगपुरा कटकटगेट यांनी माननीय पोलीस आयुक्त कार्यालया ते रीतसर तक्रार दिलेली आहे व संबंधित संबंधित पोलीस स्टेशन वेदांतनगर इथे रि री, सर तक्रार देण्यात आलेली आहे तावडे वम एम एम शेख व त्यांची पत्नी व त्यांचा मुलगा त्यांची सून यांनी सगळ्यांनी सांगितलं आहे की तुम्ही तिथे जाऊन कोणतीही करू नका हायकोर्टामध्ये पण नियमानुसार मी माझ्या मुलगा कनिष्ठ लिपिक म्हणून माननीय हायकोर्टात तिथे जातील व संबंधित हा विषय तिथे रीत सर लेखी स्वरूपात तिथे दाखल करतील तर तुम्ही आता जसं सांगितलं दहा लाख रुपयांची मागणी होत आहे तर तुम्ही अँटी करप्शनला अँटी करप्शन